नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, पडदिशी एक कोलगेट स्माईल आपल्या ताईसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. हसत राहा म्हणजे निगेटिव्ह विचारांपासून दूर व्हाल. आपण खूप सारे उपाय करत आहोत, खूप सारे ब्युटी टिप्स करत आहोत, खूप सारे ब्युटी प्रोडक्ट्स आपण मजेदार ऑफरमध्ये मिळत आहेत आपल्याला, कुठंही मिळणार नाही इतक्या स्वस्त दरात ब्युटी प्रोडक्ट्स कुठं हवे असतील तर ते फक्त सारिका लाईफस्टाईलवर रात्री 9 वाजता ऑनलाईन. सगळ्यांनी रात्री 9 वाजता ऑनलाईन यायला विसरू नका. 50% डिस्काउंटमध्ये मी तुम्हाला तिथं देत असते. एका तासामध्ये जेवढी बुकिंग होईल तेवढ्या बुकिंगला ऑनलाईन पेमेंट माझं लगेच करायचं आणि लगेच घ्यायचं, या प्रकारचं असतं. प्रोडक्ट पोचायला 6 ते 7 दिवस तुमच्यापाशी जातात, तेवढं तुम्ही मला समजून घेऊ शकता, कारण मला माहीत आहे की तुमचं तेवढं प्रेम माझ्यावर आहे म्हणून. तर चला, आता जवळजवळ सगळ्यांची लाईफ छान होत आलेली आहे. बऱ्याच साऱ्या कमेंट असतात की ताई तुझ्यामुळं माझं आयुष्य सुधारलं, ताई 520च्या राजामुळं माझं आयुष्य सुधारलं, ताई बॉटलमुळं माझं आयुष्य सुधारलं, नवग्रह चौकी काम करायला लागले, रात्री रेकी झाल्यापासून मिस्टर सुधारायला लागलेत. अनेक गोष्टी पॉझिटिव्ह कमेंट तुमच्या 90% यायला लागलेल्या आहेत. पण याचा अर्थ काय की आता कोणीतरी आपल्याला नजर लावणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे हा की आपल्याला नजर लागू नये म्हणून काय करायचं आणि कंटिन्यू पैसा आकर्षित होऊन राहण्यासाठी काय करायचं. तर सगळ्यात मोठ्या आहेत त्या म्हणजे अफर्मेशन. क्रिस्टल वापरा, वापरू नका, दुनियेमध्ये काही प्रोडक्ट्स वापरू नका, पण अफर्मेशन आपल्या मेंदूला या रोजच्या रोज द्या. त्याचप्रमाणे जगा, जे तुम्हाला हवं आहे ते मिळालं आहे या प्रकारचे अफर्मेशन द्या आणि त्याच प्रकारे जगा. जे मागाल तेच मिळेल, तेच रिवर्स येऊन तुमच्याकडे येईल. त्यामुळे चांगलं बोला, चांगलं मिळेल, वाईट बोला, वाईट मिळेल. कर्म चांगले ठेवा, कष्ट भरपूर करा, मोठ्यांचा सन्मान करा, ज्यांना उपाशांना अन्न द्या, छोटे पक्षी असतील, पाखरं असतील, मुंग्या असतील, गाय असेल, ह्यांना अन्नदान करा. याच्यासारखं दुसरं तिसरं काही पुण्य नाही. आपण जेवढं पुण्य कमावू तेवढेच आपल्याला दिवस चांगले येणार आहेत आणि जेवढं आपण वाईट वागू तेवढेच दिवस आपल्याला वाईट येणार आहेत. हे समजूनच आपल्या छोटीशा आशाच्या परिवारानं चालायचं आहे. तर चला, आता सगळं छान छान झालंय. ब्युटी प्रोडक्ट्सनं तुम्ही खूप छान दिसत आहात. तुमच्या घरातल्या क्रिस्टल सगळ्या प्रोडक्ट्समुळे तुम्ही खूप तुमचं सगळं छान चालू आहे. कंपनी, फॅक्टऱ्या, सर्व काही सगळ्यांचं छान चालू आहे. त्यामध्ये आता कोणाला नजर लागू नये ही काळजी ताईशिवाय कोण करणार आहे. तर त्यासाठी आज घेऊन आली आहे मी ऑफर प्राईजमध्ये. लगेच बुकिंग करा, लगेच तुम्हाला मिळेल. ऑफर प्राईजमध्ये निगेटिव्ह प्रोटेक्शन सॉल्ट निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढून टाकतं. बऱ्याच रेमेडीमध्ये कामाला येतं. रोज एक चिमट आंघोळीमध्ये सुद्धा घेऊ शकता. रोज एक चिमट, एकच चिमट घालायचं आहे. आपल्या मिठासारखं बदा बदा ओतायचं नाही, तर एकच चिमट घालायचं आहे. फरशी पुसताना सुद्धा एक चिमट घालायचं, आंघोळीच्या पाण्यात एक चिमट घालायचं. रोजचा निगेटिव्ह ओरा आपला क्लिअर होतो, पॉझिटिव्ह आपल्याकडं प्रोटेक्शन आपलं यामुळं होतं. त्यामुळं पॉझिटिव्ह एनर्जी खेचल्या जातात आणि वाईट एनर्जी घराच्या बाहेर काढल्या जातात. त्यामुळं रोज सगळ्यांनी आंघोळीमध्ये हे घेतलं तर तुमचं प्रोटेक्शन होईल. त्याच प्रकारे मी परत परत सांगते, ओरा सोप हा प्रत्येक फॅमिलीनी वापरा. एवढ्या ऑफर प्राईजमध्ये ओरा सोप तुम्हाला कुठेही मिळणार नाही. 500 रुपयाला 3 हा ओरा सोपची ऑफर प्राईज आहे आजची, तर त्याचा लाभ घ्या. प्रोटेक्शन सॉल्टचा हा डब्बा आपली विक्री आहे 700 रुपये, पण आज तारीख काय आहे, 12 असेल I think. 12 तारखेला जे पेमेंट करणार आहेत त्यांना फक्त प्रोटेक्शन सॉल्टचा डब्बा मिळणार आहे ऑफर प्राईजमध्ये 400 रुपयाला. 400 रुपये हवा असेल तर आज रात्री 12 पर्यंत पेमेंट करा. सर्व प्रकारचं प्रोटेक्शन तुमचं याच्यामधनं होत असतं. खूप जणांच्या यामाज आहेत, ज्यांच्या गाईचे गोठे आहेत ते जे सांगत आहेत की बाबा गोठ्यांना नजर लागू नये, काय होऊ नये, गोठ्यांमध्ये सुद्धा एक बादली भरात 2-3 चिमट मीठ टाकत जा, गाईंच्या अंगावर त्याच्यातला मग्गा मग्गा टाकत जा आणि आपल्या अवतीभोवती गोठ्याच्या सगळीकडे टाकत जा. ज्यांच्या रानांना नजर लागत आहे, शेतकरी दादांच्या फार साऱ्या कमेंट येत आहेत, शेतकऱ्यांसाठी काहीतरी सांग. 400 रुपयाचा डब्बा आपल्या काळ्या मातीशिवाय पेक्षा महाग नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही प्रोटेक्शन सॉल्ट हे चारही कोपऱ्यात टाकू शकता. प्रोटेक्शन सॉल्ट हे तिथं पुरून ठेवू शकता. अतिशय नजरबाधेसाठी प्रोटेक्शन सॉल्ट सारखं दुसरं तिसरं काही नाही. प्रत्येकाला उपयोगी येईल. प्रत्येक दुकान असो तुमचं, काही असो, अगदी तुम्ही ऑनलाईन बिझनेस करायला बसलात तरी सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी स्प्रे आणि हे जर आपल्या अवतीभोवती असेल तर आपल्याला प्रोटेक्शन मिळतं. छोटीशी मोठी मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या डेस्कवर ठेवली तरी सुद्धा तुमच्या कोणत्याही बिझनेसला नजर लागणार नाही. तर आज प्रोटेक्शन सॉल्ट आहे तुम्हाला 400 रुपयाला फक्त आणि फक्त आजच्या दिवशी रात्री 12 पर्यंत. हवं असेल तर बुकिंग करून टाका. त्याचप्रमाणे घराला आपल्या नजर लागू नाही, आपल्या ज्या घरामध्ये जे हसण्याचं वातावरण निर्माण झालंय, सगळेजण आनंदानं जगायला सुरुवात झालेली आहे, त्या कशालाही नजर लागू नये म्हणून इव्हल I tree याप्रमाणे तयार करण्यात आलेला आहे. हा गिफ्ट सुद्धा करू शकता तुम्ही. रक्षाबंधन आहे, अजून काही आपले सणवार सुरुवात झालेली आहे, तर या प्रकारे तुम्ही गिफ्ट सुद्धा करू शकता. तर हा एवढा सुंदर गिफ्टिंगचा ॲटम आहे. तर हा आहे इव्हल I. याच्यावर तुम्हाला रेकी करून मिळेल, तुमच्या अख्ख्या घराचं प्रोटेक्शन याच्यामधनं तुम्हाला मिळेल. तर हा तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. याची किंमत आहे 800 रुपये. मी हजाराच्या आतल्या सगळ्या किमती सध्या व्हिडिओमध्ये सांगत असते. जे काही करायचे, ज्याला करायचे ते करू दे. 800 रुपये किंमत आहे. ज्यांना हवा असेल ते आज बुकिंग करू शकतात, फक्त रात्री 12 वाजेपर्यंत. तर इव्हल आयचा हा ट्री आहे. याच्यामध्ये हे बघा इव्हल I आहे, मस्तपैकी दिसायलाही शो आहे, कुणी विचारायलाही नको आपल्याला. कुणी हात लावला, खाली पण इव्हल I आहेत त्याला. हे बघा, कुणी हात लावला तरीही रेकी जाणार नाही, उलटी त्यांचीच निगेटिव्ह ऊर्जा पळून जाईल. त्यामुळं दुकानात ठेवायला, घरात ठेवायला, हॉलमध्ये ठेवायला सगळ्यात मस्तपैकी ॲटम आहे हा. 800 रुपये याची किंमत आहे, रेकी करून तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे पती पत्नीमधलं प्रेम कमी होऊ नाही, कसं बसं क्रिस्टल वापरून काय वापरून जर पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण झालेलं असेल तर ते कमी होऊ नये म्हणून बेडरूममध्ये ठेवण्यासाठी पिंक कलरच्या फ्लॉवरमध्ये इव्हल I घातलेले आहेत. या इव्हल आयची किंमत आहे याची सुद्धा 800 रुपये. स्क्रीनशॉट घ्या, आजच्या दिवसच ह्याच्यावर ऑफर आहे, कारण पीस अतिशय कमी आहेत. 10 मिनिटात व्हिडिओ पडल्या पडल्या सगळं संपणार हे मला माहीत आहे, तरीही मी तुम्हाला दाखवत आहे. तर 800 रुपये फक्त किंमत आहे. जर आपल्याला बेडरूमसाठी हवा असेल, जर आपल्याला हॉलसाठी हवा असेल तर दोन्हीपैकी कोणतेही ट्री तुम्ही मस्तपैकी बुक करू शकता. तर चला आता शेवट घेऊन आले तुमच्यासाठी की मी हे काल पण तुम्हाला दाखवलं होतं, पैसा आकर्षित करून घेण्यासाठी, पैसा आकर्षित करून घेण्यासाठी पायराईटचं हे बघा, कालच्या लिपस्टिक तुम्हाला मी म्हटलं होतं ना, मी आंघोळ झाल्यावर सुद्धा तुम्हाला लिपस्टिक दाखवेल. हे बघा लिपस्टिक जशाच्या तशा आहेत, साधा पाणी साबणानं लगेच जात नाहीत आणि वर ओठ ड्राय सुद्धा होत नाहीत. त्याच्यासाठी आधी लिप बाम लावत जा किंवा लिप ऑइल लावत जा किंवा लिप ग्लॉस लावत जा, म्हणजे ओठ मऊ राहतात. तर हा सिट्रीनचा ट्री आहे, चिंटुकला पिंटुकला आहे, प्रेझेंट द्यायला छान आहे, ऑफिसमध्ये ठेवायला छान आहे. हा माझ्या स्वतःच्या डेस्कवर असतो दिवसभर, म्हणून माझ्या लक्षात आलं की ह्याला जर तुम्हाला कुणाला हवा असेल तर तुम्ही हा घेऊ शकता. तर हा या ट्रीची किंमत आहे 600 रुपये. तर या ट्रीची किंमत आहे 600 रुपये. तुम्हाला मी 4 प्रोडक्ट्स दाखवले, माहिती दिली. सिट्रीनचं काम काय आहे, पैसा आकर्षित करून घेणे, कस्टमर आकर्षित करून घेणे, आपल्याकडच्या ज्या आलेल्या कस्टमरला माघारी नाही जाऊ देणे. याला कुणीही हात लावो काही हो, आतमध्ये आहे क्रिस्टल याच्या, त्याच्यामुळं वरती जरी कुणी हात लावला तरी आपल्याला काही फरक पडत नाही, आपल्या नावावर एक आहे. बघावं लोकांनी, अशाच ठिकाणी ठेवायचं आहे.
ट्री सुद्धा लोकांनी बघावेत म्हणजे त्यांच्या नजरा ह्याच्यावर ओढून घेतल्या. लपून छपून इथं काही ठेवायचं नाहीये, कुणी हात लावू दे, काही करू दे, काहीही होणार नाहीये. तर या 3-4 गोष्टी आपल्याला जे चांगले दिवस आले आहेत त्याला नजर लागू नाही, कोणत्याही प्रकारची बाधा आपल्याला होऊ नये यासाठी हे सारे प्रोडक्ट्स आहेत. आता कोणालाही प्रोडक्ट्स घ्यायचे नाहीत त्यांनी ऐका काय करायचं आहे. तर एक तुरटीचा तुकडा जो कुठल्या आपल्याला मिळेल आकाराचा, जितका मोठा मिळेल तेवढा चांगला, तुरटीचा एक तुकडा, त्याला आपण गंध लावायचा आहे, हळदी आणि कुंकू लावायचा आहे, तिन्ही टिपके त्याच्यावर द्यायचे आहेत आणि काळ्या फडक्यामध्ये आपल्या घराच्या बाहेर अडकवून ठेवायचा आहे. यापेक्षा तुरटीला पण पैसे जात असतील तर कोरफडचा जो झाड असतं त्याचं एखादं म्हणजे बंधनवारच त्याला म्हणतात आमच्या इकडं, तर मुळासकट उपटून उलटी कोरफड आपल्या घराला लावून ठेवायची आहे. त्यामुळं सुद्धा कधीही घराला नजर लागत नाही. आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे असे फ्रेंड्स किंवा असे रिलेटिव्ह येणार आहेत की त्यांची नजर आपल्या घराला लागेल, त्या दिवशी आंब्याचा किंवा अशोकाचा एक डहाळा वरती लावून ठेवावा, जिथं आपण कडी लावतो तिथं उंबऱ्याच्या वरती लावून ठेवावा, म्हणजे आपल्या घरात येणारी निगेटिव्ह एनर्जी तिथंच सगळी खेचून घेतली जाते. हे छोटे छोटे उपाय आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही मुठभर काळी मोहरी, मुठभर उडीद आणि एखादा खिळा हे सुद्धा तुम्ही छोट्याशा पोटलीमध्ये बांधून ठेवू शकता. नजर सुरक्षा पोटली सुद्धा आपल्याकडे त्यासाठी आहे, ती सुद्धा तुम्ही बांधू शकता. अनेक प्रकारच्या अशा छोट्या छोट्या गोष्टी घरामध्ये घडवून एक नारळ घेऊन त्याच्यावर 19 टिकल्या काजळाच्या लावून तो काळ्या फडक्यात आपण घराबाहेर बांधू शकतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. ज्यांना परिस्थिती नाहीये की जे प्रोटेक्शन सॉल्ट घेऊ शकतात त्यांनी साध्या मिठानं सुद्धा हेच रोज सगळं केलं तरीही चालतं. कोणत्याही प्रकारची जबरदस्ती नाही की प्रोडक्ट्स घेतले पाहिजेत, दोन्हीचे पण उपाय मी सांगत असते. त्याचबरोबर गरज आहे श्रद्धा, सबुरी, कर्म आणि कष्ट या सगळ्या गोष्टींची. जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागा, तेवढी प्रगती होत राहील. माणसानं माणसामध्ये राहा, एकमेकाला जीव लावा, म्हणजे आपोआपच सगळ्यांची प्रगती होत जाईल. मानवाचा जन्म परत परत नाहीये, त्याच्यामुळे कुत्र्या मांजरासारखं वागू नका, तर माणसासारखं वागा. मोठ्यांची इज्जत करा, लहानांना प्रेम द्या. घरामधले जे वृद्ध लोक असतील त्यांचं पालनपोषण करा, त्यांचेच आशीर्वाद तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. खूप वेळा मी ही गोष्ट सांगितली आहे की पितरांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. वास्तुदोष नाहीये, कशात काही दोष नाहीये, तरी काहीच कामं होत नाहीयेत. यासाठी काय केलं पाहिजे? पितृदोष हा सगळ्यात मोठा दोष असतो. त्यासाठी जर तुमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष असतील तर नाशिकला जाऊन त्रिपिंडी शांत करून या. कालसर्पदोष जर पत्रिकेत असतील तर नाशिकला जाऊन कालसर्प शांती सुद्धा करून या. पित्र खुश झाले तर आपल्याला जर नवग्रह खुश असतील, पत्रिकेमध्ये दोष नसतील, तरी मुलं बाळं होत नसतील, तरी नोकऱ्या लागत नसतील, तरी घरातल्या कटकटी संपत नसतील, तरी आजारपण संपत नसेल, तरी बिझनेस चालत नसतील, कंपन्या बंद पडत असतील, तर समजून जा की तुम्हाला पितृदोष आहे म्हणून. तर यासाठी सगळ्यात मोठा उपाय आहे तो म्हणजे शांत करून घेणे. दुसरी गोष्ट मी कायमस्वरूपी सांगत आले की घरामध्ये काळ्या कलरचा डेरा हा कायमस्वरूपी वापरत जा आणि संध्याकाळी आपलं किचन स्वच्छ झाल्यावर, किचन स्वच्छ करणं हे 9:30चं काम आहे. 10च्या पुढं 10 ते 12 हा काळ भूत प्रेत यांचा मानला जातो आणि 12च्या पुढचा काळ किंवा परत 3च्या पुढचा काळ हा देवाचा मानला जातो. त्यामुळं किचनमध्ये स्त्री ही 10च्या पुढं नाही उभी राहिली पाहिजे, हे आपले जुने लोक आपल्याला सांगतात. 10च्या आतमध्ये तुमची भांडी सगळं स्वच्छ झालं पाहिजे आणि सगळं स्वच्छ झाल्यावर 2 लवंगा, 1 तमालपत्र रोजच्या रोज आपल्या किचनमध्ये बर्न करावं. त्याच्या धुरानं किचनमध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आल्या असतील त्या निघून जातात आणि सकाळी सकाळी पुन्हा अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर काळा डेरा हा कायमस्वरूपी घरामध्ये भरलेला असावा आणि त्या डेऱ्यातलं 1 ग्लास पाणी किंवा 1 तांब्या पाणी घरातल्या स्त्रीनं रात्री झोपताना किचनवर ठेवावं आणि सकाळी उठल्यावर त्याच पाण्यानं उंबरा धुवावा, त्याच पाण्यानं गेटवर ते पाणी शिंपडावं. त्यामुळं आपले पित्र खुश होतात. रात्रभर दारात बसलेल्या पित्रांना पाणी मिळतं, हे शास्त्र सांगतं, हे गरुड पुराण सुद्धा सांगतं. आणि त्यामुळं पित्र खुश होऊन आपल्याला आपल्या मनासारखी कामं होतात. जाताना ते आशीर्वाद देतात, तुझा वंश वाढू दे, तुझ्या मुलाबाळांना नोकरी लागू दे, जे काही असेल ते. देवाच्या इतकीच ताकद पित्रांमध्ये सुद्धा आहे किंवा थोडी जास्त म्हटलात तरी चालेल. त्यामुळं पित्रांची सेवा करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढी काळी नजर लोकांची लागते आपल्याला, जेवढं आपलं चांगलं होत जातं तेवढे वाईट लोक समाजामध्ये आहेत, त्यामुळं त्यांची नजर आपल्याला लागते. त्यामुळं काही गोष्टी वापरल्या पाहिजेत. जर तुम्हाला शक्य असेल तर खरेदी करा, नसेल शक्य तुम्हाला तर सगळे सोपे उपाय सुद्धा मी सांगितले आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला छान छान कमेंट करून सांगा. रात्री 9 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. चला, टाटा, बाय बाय.